हा व्हिडिओ तुम्हाला एका नवीन गाण्याची अपडेट तुम्हाला नांगा मिळेल आणि तुम्ही करत होस काय कोणती गाण्याची अपडेट नांगा मिळेल तर तुम्ही फक्त हा व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जर तुम्ही माझे चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नांगाया मिळतील. आणि हे गाण्याची अपडेट म्हणजे ते गाण्यात कलाकार आहेत दर्शना झिरवा आणि महेश उंबरसाडा आणि माढा म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ते गाणं नागा मिळेल. तर जर गाणं नागायचं हवा तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर तुम्ही क्लिक करून ते गाणं तुम्ही नक्की नागा आणि गाणं पूर्ण नागून ना कमेंट करून नक्की सांगा ते गाणं तुम्हाला कसं वाटला. तर चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया आणि ते गाणे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी आशिक आणि तुम्ही बघत आहात आशिक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओ तुम्हाला एका नवीन गाण्याची अपडेट न नांगा मिळेल आणि ते गाण्याचं नाव आहे मला पाहून हसतय ग आणि माढा म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती ते गाणं येतील आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर तुम्ही क्लिक करून नक्की तुम्ही ते गाणं नांगा आणि ते गाणं कसं वाटलं ते कमेंट करून नक्की दादाला सांगा. आणि ते गाण्यामध्ये जो काही गीतकार आहे Hemant Mada या दादानी ते गाणं लिहिलं आहे आणि जो काही कलाकार दर्शना झिरवा आणि महेश उंबरसाडा हे दोन कलाकार ते गाण्यामध्ये आहेत. आणि ते गाण्याची जो काही शूटिंग करणारा जयेश कदम या मित्रांनी ते गाण्याची शूटिंग आणि एडिटिंग वगैरे खूप छान पद्धतीने करेल आहे. आणि म्युझिक देणारा कैलास वनगा आणि विशाल ब्रदर स्टुडिओ रोशन आडगा यांनी म्युझिक दिलेले आहे. खूप छान पद्धतीने म्युझिक वगैरे ते गाण्याला दिलेले आहे. आणि गायक Hemant Mada आणि संजना रावते हे दोघांनी ते गाण्याला सिंगिंग केलेले आहे. खूप छान पद्धतीने सिंगिंग केलेले आहे. आणि ते गाणं कसं वाटलं नक्की ते दादाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा थोडक्याशी अपडेट देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनल नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.